आपल्या महाराष्ट्राच्या मातीला, आपल्या इतिहासाला आणि आपल्या अस्मितेला एक नवा जागतिक सन्मान मिळाला आहे. ज्यांच्या शौर्याने, दूरदृष्टीने आणि अजोड पराक्रमाने स्वराज्याची स्थापना झाली, त्या छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या किल्ल्यांना आता जगभरात ओळख मिळाली आहे. आज आपण अशाच एका ऐतिहासिक क्षणाबद्दल बोलणार आहोत, जो प्रत्येक मराठी माणसासाठी आणि प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा क्षण आहे. युनेस्कोने आपल्या 12 ऐतिहासिक किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आहे. हा केवळ किल्ल्यांचा सन्मान नाही, तर हा आपल्या राजांच्या, आपल्या मावळ्यांच्या आणि आपल्या समृद्ध वारशाचा सन्मान आहे. चला तर मग जाणून घेऊया या ऐतिहासिक घटनेबद्दल सविस्तर. 11 जुलै 2025 रोजी पॅरिसमध्ये झालेल्या जागतिक वारसा समितीच्या 47व्या अधिवेशनात हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. या मान्यतेमुळे Maratha military landscape of India हे भारताचे युनेस्को जागतिक वारसा यादीमधील 44वे स्थान ठरले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याला महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक सन्मान आणि राज्यासाठी अभिमानास्पद यश असे म्हटले आहे, कारण यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजस्वी वारसा जागतिक स्तरावर पोहोचला आहे. युनेस्कोने या किल्ल्यांना केवळ शिवरायांचे किल्ले असे न म्हणता त्यांना मराठा लष्करी भूदृश्य या सामूहिक शीर्षकाने मान्यता दिली आहे. याचा अर्थ असा की युनेस्कोने या किल्ल्यांच्या केवळ वैयक्तिक स्थापत्यकलेचे नव्हे, तर 17व्या ते 19व्या शतकादरम्यान मराठा साम्राज्याने विकसित केलेल्या एका मोठ्या सुनियोजित लष्करी प्रणालीचे महत्त्व ओळखले आहे. या यादीत एकूण 12 किल्ले समाविष्ट आहेत, ज्यात महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. महाराष्ट्रातील किल्ले असे आहेत: साल्हेरी, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला. हे किल्ले वेगवेगळ्या भौगोलिक प्रकारात मोडतात. साल्हेर, शिवनेरी, लोहगड, रायगड, राजगड आणि जिंजी हे डोंगरावरील किल्ले गिरिदुर्ग आहेत. प्रतापगड हा घनदाट जंगलातील किल्ला वनदुर्ग आहे. पन्हाळा पठारावरील किल्ला पठारदुर्ग आहे. विजयदुर्ग किनारी किल्ला आहे. तर खांदेरी, सुवर्णदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे समुद्राने वेढलेले बेट किल्ले जलदुर्ग आहे. या किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी एक मोठा प्रवास करावा लागला. 2024-25च्या चक्रासाठी युनेस्कोकडे या स्थळांच्या नामांकनाचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. यासाठी जवळपास 18 महिन्यांची कठोर प्रक्रिया पार पडली, ज्यात सल्लागार संस्थांसोबत अनेक तांत्रिक बैठका आणि 2024मध्ये आंतरराष्ट्रीय स्मारक आणि स्थळ परिषद यांच्याद्वारे स्थळांच्या पाहणीसाठी एक महत्त्वपूर्ण क्षेत्रभेट समाविष्ट होती. सुरुवातीला काही सल्लागार संस्थांनी नामांकनाला स्थगिती देण्याची शिफारस केली होती, पण भारताने आंतरराष्ट्रीय पाठिंब्याच्या जोरावर या विरोधावर मात केली. समितीच्या बैठकीदरम्यान 20 पैकी 18 सदस्य राष्ट्रांनी भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला, ज्यामुळे 59 मिनिटांच्या चर्चेनंतर हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. या जागतिक पदवीमुळे या ऐतिहासिक स्थळांच्या संरक्षणासाठी नवीन लक्ष आणि संसाधने मिळण्याची अपेक्षा आहे.
युनेस्कोच्या यादीत या वारसा स्थळांचा समावेश करण्याचा उद्देश उत्कृष्ट जागतिक मूल्यांवर आधारित सामायिक वारशाचे जतन आणि संवर्धन करणे हा आहे. यामुळे पर्यटन वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे या किल्ल्यांच्या आसपासच्या स्थानिक अर्थव्यवस्थांना चालना मिळेल. सर्वात महत्त्वाचा सांस्कृतिक परिणाम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याला जागतिक स्तरावर मिळणारे महत्त्व. यामुळे मराठा वारसा जागतिक नकाशावर येणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्य व दूरदृष्टीचा सन्मान होणार आहे.